नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकांविषयी ज्यांना माहिती पाहिजे त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याविषयीची माहिती घ्यावी. असो, आजचा विषय असा आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या उमेदवारांचा प्रचार करता यावा म्हणून अपवादात्मक परिस्थितीत सुप्रीम कोर्टाने जामिनावर मुक्त केलेला आहे. एक जून दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना हा जामीन दिलेला असून दोन जून रोजी त्यांनी स्वतः पोलिसांना शरण यावं अशी अटसुद्धा घातली आहे. आणि मग अपवादात्मक परिस्थिती म्हणजे तरी काय, कशासाठी केजरीवालला सुप्रीम कोर्टाने असा जामीन द्यावा म्हणून भाजपच्या समर्थकांनी कमालीची नाराजी वेगवेगळ्या स्तरावर आणि वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. पण तुम्हाला आठवत असेल तर केजरीवाल यांना जामीन मिळाल्यानंतर मी सुप्रीम कोर्टावर ताशेरे झाडलेले नव्हते. उलट केजरीवाल यांना अपवादात्मक परिस्थितीत जामीन देण्यात आला असला तरीही त्याला मोदी सरकारची किंवा मोदी सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या ईडी या तपास संस्थेची सुद्धा सुप्त मान्यता आहे अशी आशंका मी व्यक्त केलेली होती. ईडी सारखी कठोर एजन्सी केजरीवालांवर इतकी मेहरबान का होते सुप्रीम कोर्टाचा समजू शकतो, कारण सुप्रीम कोर्टामध्ये अर्थातच ईडीने जोरदार आक्षेप नोंदवलेला होता. पण एक आणखीन बाजू असते की तो जामीन सुप्रीम कोर्टाने मंजूर केल्यानंतर सुद्धा त्यावर सुद्धा अपील करून दाद मागता आली असती, पण तितका आततायीपणा ईडीने केला नाही आणि केजरीवाल यांना दोन पंधरा दिवसाची काय असेल तो जामीन मिळण्यासाठी मार्ग मोकळा केला आणि ईडीने तो मार्ग मोकळा केला आणि ईडीच्या कामामध्ये खरोखरच भाजप किंवा मोदी सरकार हस्तक्षेप करत असेल तर त्यामागे काहीतरी राजकीय डावपेच असू शकतात अशी आशंका मी यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये स्पष्टपणे व्यक्त केलेली होती. आणि आठवड्याभरात मला असं वाटतं की माझी शंका खरी असावी. केजरीवाल यांना राजकीय दृष्ट्या गोत्यात घालण्यासाठी हा जामीन मिळावा यासाठी सैलसर भूमिका मोदी सरकारने घेतली का अशी माझ्या मनात आशंका होती. आणि अवघ्या आठवड्याभरात ज्या प्रकारे केजरीवाल यांच्याशी थेट नातेसंबंध असलेली आणि त्यांच्याच पक्षामधून महत्त्वाच्या भूमिका बजावणारी स्वाती मालिवाल नावाची महिला, जी आज आम आदमी पक्षाची राज्यसभा सदस्य आहे आणि यापूर्वी दीर्घकाळ दिल्ली सरकारच्या महिला आयोगाची अध्यक्ष म्हणून तिने काम केलेलं आहे, अशा महिलेने अचानक काल परवा मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे केजरीवाल यांच्या सरकारी निवासस्थानातून पोलीस कंट्रोल रूमला दोन फोन करून आपल्याला मारहाण होत असल्याची आणि हस्तक्षेप करण्याची विनंती केली होती आणि त्यावरून दिल्लीत गहजब माजला. मात्र पोलीस कंट्रोल रूमला दोनदा तक्रार देणारी स्वाती मालिवाल ही नंतर त्याच ठराविक पोलीस ठाण्यात नजीकच्या गेली, पण तिने लिखित स्वरूपात तक्रार दिलेली नाही. पण याचा गाजावाजा सुरू झाल्यानंतर पहिल्या फटक्यात आम आदमी पक्षाच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी हा सगळा भाजपने चालवलेला अपप्रचार आहे असं म्हणत मालिवाल मार मारहाण प्रकरण हे झटकून टाकण्याचा प्रयत्न केला. पण हळूहळू जे पुरावे समोर आले, जेव्हा पहिल्यांदा बातमी आली त्याचा इन्कार केल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे जोराजोरात आवेशात जसे आम आदमी पार्टीचे लोक बोलतात तसा बोलायला कोणीही पुढे आलेला नव्हता. पण प्रतिक्रिया विचारल्यानंतर प्रत्येकजण झटकून टाकत होतं, समोर कॅमेऱ्यासमोर येऊन प्रतिक्रिया देत नव्हतं किंवा भाजपचा अपप्रचार असा उलटा आरोप पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर करत होतं. त्या सगळ्यांची बोलती लवकरच बंद झाली, कारण पोलीस कंट्रोल रूमच्या डायरीमध्ये या सगळ्या गोष्टी नोंदल्या जात असतात. आणि तेवढंच नाही तर पोलीस कंट्रोल रूमकडे आलेले जे असे इमर्जन्सी फोन असतात त्या फोनचं आपोआप रेकॉर्डिंग होत असतं. तुम्हाला आठवत असेल तर मुंबईवर जो कसाब टोळीने हल्ला केला होता त्यामध्ये कंट्रोल रूम सांभाळणारे जे वरिष्ठ संयुक्त कमिशनर होते, मी त्यांचं आता नाव विसरलो, त्यांच्यावर दिवंगत कामटे यांच्या पत्नीने गंभीर आरोप केला होता. कोर्टामध्ये जाऊन ते सगळं रेकॉर्डिंग आपल्याला मिळावं अशी मागणी केली होती. आणि त्यातून एक गोष्ट समोर येते की कंट्रोल रूमला, पोलीस कंट्रोल रूमला जे फोन येतात त्या सगळ्याचं रेकॉर्डिंग होत असतं. त्यामुळे स्वाती मालीवाल यांनी मुख्यमंत्री निवास शीश महल केजरीवाल यांचा राजवाडा यातून जे मारहाणीविषयीचे आरोप करणारे फोन पोलीस कंट्रोल रूमला केले ते रेकॉर्ड झालेले असणार, त्यामुळे त्याचा इन्कार करणं शक्य नव्हतं. पण हा आरोप झाल्यानंतर आम आदमी पार्टीकडून तात्काळ जो झटकण्याचा प्रयत्न झाला त्यानंतर थोड्या वेळात एका तासाच्या आत पोलीस कंट्रोल रूममध्ये यासंबंधी ज्या तक्रारीची आणि ज्या तपशिलाची नोंद झालेली आहे ती नोंद सगळ्या चॅनेलवर दाखवली जायला लागली आणि आम आदमी पार्टीच्या केजरीवालपासून सगळ्यांची बोबडी वळली. कोणीही कॅमेऱ्यासमोर आणि माईकसमोर येऊन बोलायची हिंमत करेना. पण एक गफलत होती की जी स्वाती मालीवाल अर्जंट फोन करते, पोलीस कंट्रोल रूमला फोन करते, पोलीस ठाण्यात जाते, पण लेखी तक्रार देत नाही, तर मग पुढे काय? आणि त्यामुळे जितका हा सगळा प्रकार रहस्यमय बनला तितकाच स्वाती मालीवाल हिचं वागणंसुद्धा रहस्यमय बनत गेलं. पण या सगळ्या रहस्याचा उलगडा करण्यापूर्वी मी एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. एकवीस मार्च रोजी नववं समन्स ईडीचं टाळल्यानंतर केजरीवाल यांच्या घरी जाऊन त्यांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी अटक केली होती. त्यानंतर अचानक या आम आदमी पार्टीच्या राज्यसभा सदस्य असलेल्या मालीवाल ह्या गायब झाल्या, कुठे दिसेनाशा झाल्या. बाकीचे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, नेते, प्रवक्ते रस्त्यावर येऊन ठणाणा करत असताना आम आदमी पार्टीचे अत्यंत बोलके असे दोन चेहरे अकस्मात गायब झाले होते. त्यापैकी एक स्वाती मालीवाल होती आणि दुसरे राघव चड्ढा. हे दोघेही आम आदमी पार्टीचे, मला वाटते पंजाब किंवा दिल्लीतून राज्यसभेवर निवडले गेलेले सदस्य आहेत आणि अधिकाधिक टी व्हीवर दिसलेले चेहरे आहेत. पण केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर आम आदमी पक्षाचा सामान्य कार्यकर्ता कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आणि अगदी भाजपच्या कार्यालयासमोर जाऊन देखील धुमाकूळ घालत असताना हे दोन प्रमुख चेहरे थेट गायब झालेले होते. दोन चार दिवसानंतर लोकांच्या लक्षात आलं की हे कॅमेरासमोर येत नाही आहेत, मग राघव चड्ढा गेले कुठे, स्वाती मालीवाल गेले कुठे, ते बोलत का नाहीत? कारण ते नुसते कॅमेऱ्यासमोरून गायब नव्हते तर भारतातूनच गायब झालेले होते. मग माहिती काढल्यानंतर कळलं की राघव चड्ढा <clears throat> हे इंग्लंडला आपल्या डोळ्यावर उपचार करण्यासाठी गेलेले आहेत.
तर स्वाती मालीवाल यांची अमेरिकेत असलेली बहीण प्रकृती खूप गंभीर झाल्यामुळे मालीवाल या बहिणीची सेवा करायला अमेरिकेला गेलेले आहेत. पण हा जुना जमाना नाही आहे. आज तुम्ही पृथ्वीच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर कुठल्याही देशात असला तरी जाहीररित्या तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सोशल मीडियातून व्यक्त करू शकत असता. जे वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, फेसबुक असेल, तुमचा ट्विटर असेल, काय असेल, त्याच्यावरून तुमच्या मनात काय चाललंय किंवा तुम्हाला जगाला काय सांगायचंय ते घोषित करता येतं. पण केजरीवाल यांच्या अटकेला आठ दहा दिवस उलटून गेले तरीही स्वाती मालीवाल आणि राघव चड्ढा हे चिडीचूप बसलेले होते, एक शब्द बोलत नव्हते. आणि त्यामुळे या दोघांच्या भोवती फार मोठं संशयाचं जाळं विणलं गेलं की जे मनी लॉन्ड्रिंगचे आरोप अबकारी कराच्या आणि शराब घोटाळ्याच्या निमित्ताने केजरीवाल आणि आम आदमी पक्षाच्या विविध नेत्यांवर झालेले आहेत, त्यातल्या त्या पैशाची अफरातफर म्हणजे मनी लॉन्ड्रिंग करण्यामध्ये याच दोघांचा हात आहे का, आणि आपण पकडले जाण्यापेक्षा आपण फरारी होऊ म्हणून हे त्या मल्ल्या किंवा मेहुल चोक्सी वगैरे सारखे परदेशात फरारी झालेत का, इथपर्यंत चर्चा गेलेल्या होत्या. ही आठवण मी एवढ्यासाठी करून देतोय की हाच प्रश्न मग एकामागून एक आम आदमी पक्षाच्या प्रवक्त्यांना, नेत्यांना माध्यमातून विचारला जात होता की तुमचे अत्यंत बोलघेवडे असे दोन नेते सदस्य अचानक गायब का झालेत आणि तुमच्या सर्वोच्च नेत्याला पोलिसांनी ईडीने उचलून अटक केली, डांबला, त्यावर ते एक शब्दाची प्रतिक्रिया का देत नाहीयेत? जवळजवळ दोन ते तीन आठवडे राघव चड्ढाने एक चकार शब्द उच्चारला नव्हता आणि स्वाती मालीवालने एवढाच खुलासा केला की माझी बहीण सिरियस आहे आणि तिला बघायला कोण नाही म्हणून मी अमेरिकेत आलेली आहे. पण यापेक्षा केजरीवाल यांच्या अटकेबद्दल चकार शब्द या दोघांनी काढलेला नव्हता. या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांना जामीन मिळतो आणि त्याच वेळेला अचानक अमेरिकेत दडी मारून बसलेल्या स्वाती मालीवाल परत येतात. याची काही साठगाठ परस्पर संबंध आहे का हे तपासून बघणं म्हणूनच अगत्याचं होऊन जातं.
मला जी आशंका आली होती ती या घटनेमुळे अधिक गडद होताना मला दिसते. असं म्हटलं जात होतं की राघव चड्ढा हा सी ए, चार्टर्ड अकाउंटंट वगैरे आहे आणि पैशांचे व्यवहार आम आदमी पार्टीचे प्रत्यक्षात हाच माणूस करत होता. बेकायदा मिळालेला पैसा, लाच म्हणून मिळालेला पैसा कुठे आणि कसा पचवायचा आणि कुठे आणि कसा गडप करून दडपून टाकायचा हेच काम राघव चड्ढा करत असेल. बिटकॉईन वगैरे जे काही हल्ली काळा पैसा लपवण्याचे नवे मार्ग निघालेत त्यामध्ये राघव चड्ढा हा एक्सपर्ट मानला जातो आणि त्यामुळे आता पुढची पाळी आपली आहे असं दिसल्यानंतर राघव चड्ढाने मातृभूमी सोडून पळ काढला का, स्वाती मालीवालने पळ काढला का अशी चर्चा होती. आणि या पार्श्वभूमीवर स्वाती मालीवालला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेली मारहाण तपासून घ्यायची असेल तर अतिशय गंभीरपणे या विषयाकडे बघणं भाग आहे. मित्रांनो, एक कल्पना करा, एक कल्पना करा, स्वाती मालीवालनी येणं मायदेशी, महिना दीड महिना गप्प बसणं आणि त्यांनी येण्यापूर्वी केजरीवालला जामीन मिळणं हे सगळे योगायोग मानता येतील का? म्हणजे केजरीवालना जामीन मिळाला नसता तर तरी स्वाती मालीवाल अमेरिकेतून मायदेशी आल्या असत्या का? विचार करा, विचार करा. केजरीवालला जामीन मिळून केजरीवाल तुरुंगातून बाहेर पडल्यानंतरच मालीवाल मायदेशी का येतात? आठ दिवस आधी का ना आल्या? अजूनही आठ दिवस जास्त अमेरिकेत का थांबल्या नाहीत? केजरीवाल यांचा जामीन मिळाल्यानंतर दोन चार दिवसामध्ये मालीवाल यांनी मायदेशी यायचं, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जायचं आणि त्या नातलग असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्र्यांचा पी ए मारहाण करतो, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मारहाण करतो. ह्या गोष्टी योगायोग आहेत का? बघायला गेलं तर विभव कुमार जो कोणी केजरीवालचा पी ए आहे, खुद्द केजरीवाल आणि स्वाती मालीवाल ही छोटी माणसं नाहीत, ही सुशिक्षित आहेत. थेट आईमाई काढून एकमेकांची कॉलर पकडणं आणि गुद्दे मारणं या पातळीवर इतके झटपट हे जाऊ शकत नाहीत. कोणाला तरी एकाला डिवचल्यानंतर चिथावल्यासारखा तो दुसऱ्याच्या अंगावर वगैरे जाणं असं घडल्याशिवाय हाणामारीची आणि हातापाईची वेळ येऊ शकत नाही.
अजून त्याबद्दल स्पष्टता आलेली नसताना एक प्रश्न माझ्या मनात असा आहे की विभव कुमारने स्वाती मालिवाल यांना मारहाण केली याचा इन्कार संजय सिंग करू शकलेले नाहीत, ना केजरीवाल करू शकलेले आहेत. म्हणजे मारहाण झाली किंवा धक्काबुक्की झाली याविषयी शंकेला जागा नाही आणि याविषयी कठोर कारवाई मुख्यमंत्री करणार असं संजय सिंग सांगतात. पण मूळ तक्रारीत म्हटले की मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतरच त्यांच्या पी एने विभव कुमारने स्वाती मालीवालला मारहाण केली, पण तिला मारहाण करण्याचा आदेश केजरीवाल यांनी देणं, विभव कुमार यांनी ती मारहाण करणं, यासाठी कुठली तरी ठिणगी पडायला पाहिजे आणि ती ठिणगी खुद्द स्वाती मालीवालने टाकलेली नाही का याविषयी कोण निर्वाळा देऊ शकतो? आपल्या समोरचे दोन पुरुष, त्यातला एक आपल्या रक्ताच्या नात्यातला आहे, असे पुरुष स्वाती मालीवालला मारहाण करताना आक्रमक होतात तेव्हा तिने या दोघांना कशावरून तरी डिवचलंय का आणि आपल्याला मारहाण करायला ते आक्रमक होतील अशी परिस्थिती निर्माण केली आहे का, असाही विचार करता येतो. आणि जर त्या दोघांना चिथावणी करून आपल्याला मारहाण करायला भाग पाडण्यापर्यंत स्वाती मालीवाल गेली असेल तर तिचा त्यात लाभ काय आहे? ज्या पक्षामधून ती इतकी मोठी झाली, नावारूपाला आली किंवा ज्या पक्षाने तिला राज्यसभा सदस्यत्व दिलं त्या पक्षाचं असा आरोप केल्यामुळे आणि अशा घटनेतून त्या पक्षाचं, आम आदमी पक्षाचं नुकसान होईल हे न कळण्याइतकी मा मा काय ती स्वाती मालीवाल पागलमाई नाही, अर्धवट अकलेची नाही आहे. म्हणजे तिने अत्यंत हिशोबीपणे ही तक्रार केलेली आहे. आणि असं काय त्याच्यानंतरचे तिचे फोटो बिटो बघितले तर ती प्रचंड जखमी आणि जीवावर बेतलं होतं अशी परिस्थिती बिलकुल नाही आहे. मग थेट पोलीस कंट्रोल रूमपर्यंत जाणं याचा अर्थ केजरीवाल, केजरीवालचं मुख्यमंत्री निवास, त्यांचा सहकारी पी ए याच्याविषयी काहीतरी मोठा भरभक्कम पुरावा निर्माण करण्याला स्वाती मालीवालने हातभार लावलेला आहे आणि त्या पुराव्यातून भारतीय जनता पक्षासारख्या आम आदमी पक्षाच्या दिल्लीतल्या कट्टर विरोधी पक्षाला हातात कोलीत दिलेला आहे. तर मग स्वाती मालीवाल हीच भाजपच्या इशाऱ्यावर, मोदी सरकारच्या इशाऱ्यावर केजरीवाल आणि आम आदमी पक्षाला कुठच्या तरी सापळ्यात ढकलण्याचे डावपेच करते का, अशी शंका घेता येते.
बिटकॉईन, मनी लॉन्ड्रिंग या सगळ्या विषयामध्ये, टेरर फंडिंग या सगळ्या आरोपामध्ये केजरीवाल फसलेला आहे. केजरीवालच्या पक्षाचे अनेक नेते फसलेले आहेत आणि त्या पक्षाच्या हेराफेरीमधून राघव चड्ढा आणि स्वाती मालीवाल यांचाही नंबर लागणार असेल तर त्यातून तिला सवलत देण्याच्या बदल्यात तिने केजरीवालला गोत्यात आणण्यासाठी, भाजपला किंवा ईडीला मदत करण्यासाठी हे सगळं घडवून आणलंय का याचा विचार करा. आणि म्हणून केजरीवालचा जामीन आणि स्वाती मालीवालने परत येणं, स्वाती मालीवालला मुख्यमंत्र्यांच्या घरात मारहाण होणं, या सगळ्यांचा परस्पर संबंध कसा आणि किती गडदरित्या गुंतागुंतीचा जोडला जाऊ शकतो त्याच्यावर मी नंतर परत बोलेन. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.